Copyright claim, copyright claim, copyright claim. तर हा सगळ्याच्या मनामध्ये येणारा प्रश्न की बाबा कॉपीराईट क्लेम आपल्या जर व्हिडिओला लागलं तर आपल्या चॅनलला काही धोका आहे का, की आपल्या चॅनल काही एखाद्या वेळेस डिलीट वगैरे होईल की काय? तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर कोणी चॅनलवरती नवीन आलेला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, समजा आपण एखादा कंटेंट टाकलाय, व्हिडिओ टाकलाय आणि त्यामध्ये आपल्याला कॉपीराईट क्लेम लागलेला आहे. कॉपीराईट क्लेम म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम हे जाणून घ्या तुम्ही, कॉपीराईट क्लेम नेमकं असतोय काय आणि कॉपीराईट क्लेम म्हणतात कोणाला. तर समजा आपण एखादा व्हिडिओ टाकलाय आणि त्यामध्ये सॉन्ग थोडंसं फार आलेलं आहे, सॉन्ग म्हणजे गाण्याचा आवाज वगैरे आलेला आहे किंवा गाणं वाजलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर आपल्याला कॉपीराईट क्लेम लागतो. तर त्याचा अर्थ असा की गाण्याचा जो ओनर आहे, त्या गाण्याचा ज्यांनी निर्मिती केलेली आहे ते गाणं म्हणजे मेन मालक गाण्याचा, हा सोप्या भाषेत तो गाण्याचा मालक काय म्हणतो की बाबा आपण याला कॉपीराईट क्लेम म्हणजे याचा अर्थ की या व्हिडिओतून या माणसाला जेवढी पण कमाई होईल पैशांच्या बाबतीत, ते कमाई पूर्ण मला मिळावी, असं त्या ओनरचा हक्क, त्याचा हक्क असतोयच ना. आता त्याचं गाणं म्हटल्याच्या नंतर तर ते असतोय कॉपीराईट क्लेम. तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, एवढं पण टेन्शन घ्यायचं नाही की आपल्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम लागलाय की आपली पूर्ण कमाई जाईल. आता समजा ज्याचं चॅनल मोनेटाईज नाही त्यांचं जर असं झालं, जास्त घाबरायचं काहीच कारण नाही आहे. आणि कॉपीराईट क्लेम जरी हटवायचा असेल तरी पण आपल्याला हटवता येतच. आणि ते पण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्याला कमेंट करा की दादा कॉपीराईट क्लेम कसा हटवायचा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. ओके, हां, तर आता आपला विषय नेमकं कॉपीराईट आहे काय आणि हे काय. तर कॉपीराईट समजलं ना तुम्हाला? कॉपीराईट म्हणजे ज्या व्यक्तीनं तो गाणं तयार केलेलं आहे त्या व्यक्तीला त्या आपल्या व्हिडिओतून जेवढी पण कमाई होते ती त्याला मिळणे, त्याच्यासाठी असतोय कॉपीराईट क्लेम. आणि काही जण असे म्हणतात की बाबा कॉपीराईट क्लेम आणि कॉपीराईट स्ट्राईक एकच का? नाही, ते वेगळं वेगळं. हां, तर कॉपीराईट क्लेम लागल्याच्या नंतर काही तुम्ही लगेच घाबरायचं नाही ना काय नाही, आणि व्हिडिओ पण डिलीट करायचं नाही, असू द्यायचं, काय नाही होत, टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला वाटतं खूप अवघड आहे, खूप अवघड आहे यूट्यूबवरती काम करणं. लय अवघड नाही, काहीच अवघड नाही, फक्त का नाही प्रयत्न करीत राहायचं, हां, आणि कंटिन्यू काम करायचं, हां, आणि बिल सतत सतत एखाद दिवशी चालतंय ना काहीतरी आपल्याला कामात आहे म्हणावं, हां, आणि त्या दिवशी आपला झाला खाडा एखाद दिवशी चालतंय की एखाद दिवशीचा खाडा. आणि मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी रोज एखादा तर शॉर्ट टाकावा, तर नक्कीच टाकायचं. आणि इथून पुढं घाबरायचं नाही, कॉपीराईट क्लेम आल्याच्या नंतर घाबरायचं नाही, ते हटवता देखील येतं.
आणि कॉपीराईट क्लेम लागला, आपला चॅनल डिलीट होईल का, आपल्या चॅनलला काही धोका आहे का? काहीच नाही, आपला चॅनल डिलीट होणार नाही ना. पण मी तर तुम्हाला एक चांगला असा आयडिया सांगू का, की बाबा आपण ना असे गाणे वगैरे वापरायचेच नाहीत कधी आपल्या व्हिडिओमध्ये. जे आपलं आहे तेच करायचं. समजा आपण तुम्हाला अजून एक सांगतो, आपण कोणाचा व्हिडिओ जरी घेतला आणि टाकला का तरी पण असं होतंय बरं का. मला तर एक म्हणायचं आहे, आपल्या आवाजात आपण व्हिडिओ बनवलेलं एकदम झक्कास असते. त्यामुळं कधी पण स्वतःचं करा, कंटेंट स्वतः क्रिएट करा आणि तुम्हाला यश मिळणारच आहे आणि यूट्यूबवरती सक्सेस व्हा. तर चला मित्रांनो, कशी वाटली आपली माहिती तुम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि परत एकदा म्हणतो तुम्हाला मी की बाबांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग, घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा. मी नेताजी चव्हाण आता रजा घेतो. Bye bye.